नमस्कार, मी ॲग्रिक्रॉस शिवानंद. शेतकरी मायबापाला अत्यंत आजचा महत्त्वाचा विषय आहे की ज्यावेळेस आपण कपाशी पीक लागवड करतो, त्यावेळेस लागवड केल्यानंतर त्याला मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्यांची कमतरता जाणवते. मग अन्नद्रव्यांची कमतरता जाणवल्यानंतर त्याची जी उपयुक्तता का कशा माध्यमातून आपण त्याची दूर करू शकतो, हे अत्यंत महत्त्वाचा आजचा विषय आहे. मग सांगायचं म्हणजे की ज्यावेळेस आपण कपाशी पीक लागवड करतो, त्यावेळेस दोन गटामध्ये विभागलेले असे अन्नद्रव्य आहेत, प्रथम गट आणि द्वितीय गट. मग प्रथम गटामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त आहेत ती म्हणजे कोणती? फॉस्फरस, त्याचबरोबर पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, बोरान आणि झिंक अत्यंत महत्त्वाचे प्रथम गटामध्ये विभागलेले हे अन्नद्रव्य आहे. दुसऱ्या गटामध्ये आहेत की नत्र, गंधक. नत्राला ज्यालाच आपण नायट्रोजन म्हणतो, म्हणजे युरियामध्ये 46% असते, जे युरिया खत असतो त्याच्यामध्ये नत्र असते. आणि त्याचबरोबर गंधक, मॉलिब्डेनम आणि मॅग्नीज ही दोन गटामध्ये विभागलेली जे महत्त्वाचे अन्नद्रव्ये आहेत. पण प्रथम गटामध्ये मी जे सांगितले आहे त्याची जर कमतरता झाली तर आपली जे कपाशी पीक आहे त्या कपाशी पिकामध्ये फळधारणा आणि जी निर्माण होणारी बोंड आहेत आणि फुलं आहेत त्याची संख्याही कमी होते आणि त्याचबरोबर गळपण होण्याची शक्यता असते. प्रथम गटामध्ये मी जी सांगितलेले तुम्हाला वर्णन केलेले आहे त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची, कारण वाढ होत असताना स्फुरद आणि पाला, ज्याला आपण पोटॅशियम आणि त्याचबरोबर फॉस्फरस म्हणतो, ही अत्यंत महत्त्वाची. त्याचबरोबर झिंक आणि बोरॉन ही फळधारण्यासाठी ज्यावेळेस आपल्याला आपण म्हणत असतो की ज्यावेळेस वातावरणामध्ये वाढलेलं जे प्रमाण आहे कशाचं, तापमानाचं, तर त्या तापमानाबरोबर झिंक आणि बोरॉनची सुद्धा कमतरता झाली तर आपल्याला फळ गळ आणि फुलगळ होत असते. याची आपल्याला जर या गोष्टीतून आपण अभ्यास केला तर दृष्टिकोनातून असं दिसून येते की एकूण जर 1 एकर जर जमीन असेल तर त्या 1 एकर जमिनीमध्ये आपल्याला प्रमाण किती जास्त तर प्रत्येकी 20 किलो प्रमाण दिलं पाहिजे. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल निश्चितच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.